शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी आर्थिक मदत करणे, जेणेकरून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल आणि प्रक्रिया उद्योगांना पुरेसा कच्चा माल उपलब्ध होईल. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वृद्धी व्हावी, विकास साधता यावा अशी शासनाची एक नाविन्यपूर्ण योजना म्हणजे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. लातूरच्या निलंगा तालुक्यातील कासार शिरसी येथील महिला शेतकरी सोनकावडे यांनी अक्षरशः आपल्या पडीक खडकाळ माळरानात या योजनेतून नंदनवन फुलविले आहे. निलंगा तालुक्यातील कासार शिरसी येथील रहिवासी असलेल्या पदवीधर शिक्षण घेतलेल्या महिला शेतकरी सौ शीतल राजेंद्र सोनकावडे यांनी सर्वे नंबर 141-2 मध्ये जवळपास आपल्या 4 एकर पडीक माळरान शेतजमिनीवर ही योजना राबवली आहे. त्यामुळे या पडीक खडकाळ जमिनीचे नंदनवन झाल्याचं अनुभवास येते.
शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं सर्वांगीण शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी तसं पाहिलं तर शासनाच्या विविध योजना असतात. त्यापैकीच एक योजना जी मला खरंच आवडली, Latur जिल्ह्यातील कासार शिरसी या ठिकाणी आलेलो आहे मी. या ठिकाणी ज्या पद्धतीनं प्लांटेशन करण्यात आलेलं आहे आणि त्यातून त्या संबंधित शेतकऱ्याची खऱ्या अर्थानं उन्नती साधणारे आहे, ही नेमकं योजना का आहे? भाऊसाहेब फुंडकर अशा या योजनेचं नाव आहे. नेमकं ही योजना काय आहे, काय या योजनेतून आपल्याला शेतकऱ्यांचा विकास साधता येतो, या योजनेबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ आपण.
प्रामुख्याने धाराशिव व Latur जिल्हा आपण जर पाहिलं एकंदरीत हवामान परिस्थिती, तर या दोन्ही जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण व एकंदरीत सिंचित क्षेत्र हे कमी असल्यामुळे आपल्याकडं फळबाग लागवड करणे हे शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. यासाठीच शेतकऱ्यांना शासनामार्फत स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना ही राज्य शासनामार्फत राबविल्या जाते. या योजनेमध्ये विविध प्रकारची 16 फळपिकांचा समावेश आहे आणि आपल्या पसंतीप्रमाणे किंवा जमिनीचा जो प्रकार आहे त्याप्रमाणे जमिनीच्या प्रकाराप्रमाणे शेतकरी हे फळपिकांची निवड करू शकतात आणि या फळबागेच्या योजनेचा उपयोग करून सर्व शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये उन्नती होईल असे ही योजना आहे. यामध्ये विविध प्रकारची 16 फळपिकांचा समावेश आहे. तरी माझी तालुका कृषी अधिकारी उमरगा म्हणून माझी या परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की आपण या राज्यस्तरीय योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. तर ही योजना ही ऑनलाईन पद्धतीनं राबवल्या जाते. जसं की महाराष्ट्र शासनाचे महाडीबीटी पोर्टल आहे, यावरती शेतकऱ्यांनी नोंदणी करणे आवश्यक आहे व याविषयी समजा काही जर अडचणी येत असेल तर शेतकरी बांधवांनी गाव स्तरावरती सहाय्यक कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी तसेच तालुका स्तरावरती तालुका कृषी अधिकारी यांच्याशी जर संपर्क साधला तर उपयुक्त अशी माहिती आपल्याला.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी विभागामार्फत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना राबविण्यात येत आहे. या योजनेत शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी रोपांपासून ते लागवडीपर्यंतच्या सर्व खर्चांसाठी टप्प्याटप्प्यानं 100% अनुदान देण्यात येते, अशी माहिती कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी NTVला सांगितली आहे. या योजनेमुळे पिकांमधून आणि फळबागेतून सतत कमाई होऊन शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढण्यास मदत मिळणार आहे. तसेच पाणी आणि जमीन वाचेल, त्याचबरोबर हवामान बदलाचा परिणाम कमी होण्यास मदत होणार आहे.
ह्या योजनेमुळे शेती आणि शेतकऱ्यांची चांगल्या प्रकारे प्रगती होईल आणि आपल्या महाराष्ट्राच्या इथे म्हणजे शेती चांगल्या झाल्यामुळे त्यांचं आर्थिक परिस्थिती चांगली सुधारेल.
आज आपल्या शेतीमध्ये म्हणजे किती एकरमध्ये हे स्कीम राबवलेली आहे, कोणते कोणत्या म्हणजे फळांची वृक्ष लागवड या ठिकाणी केलेली आहे,
आम्ही या 4 एकर शेतीमध्ये नारळाचे झाड, परत चिकूचे आणि आंब्याची झाडं लावलेली आहेत.
कसं काय तुम्हाला हे आवड निर्माण झाली शेतीकडे?
अगोदर तर शेती घेतली, हे शेत घेतलं होतं. मला वाटलं की ह्या शेतामध्ये काहीच पिकणार नाही. मला सतत असं वाटायचं की काय शेती घेऊन काय फायदा नाही झाला म्हणून. पण नंतर नंतर असं लोकांचं बघून मला असं वाटलं की नाही, आपण पण थोडीशी सुरुवात करून बघावं की आपल्याला किती म्हणजे आनंद मिळेल, लोकांचं ऐकून आपल्याला थोडासा आनंद मिळेल, ह्याच्यानेच मी इकडं शेती वगैरे करते. पण मला हे झाडं, हे रोपं सगळे लावल्यामुळे खूप आनंद होतोय. जसं हे पानं आहेत, नारळाचे पानं, त्याला कुठे कीड लागली की तेवढंच भाग तोडून टाकायचं. परत आंब्याचे पानं कुठे काय खराब झाले ते तोडून टाकायचं आणि परत ह्याला आळा कशा प्रकारे घालायचं म्हणजे पाणी साठवण्यासाठी, ते मी बघते.
मॅडम, या योजनेचा इतर शेतकऱ्यांनीही लाभ घ्यावा, इतर विशेष करून महिला शेतकरीही पुढाकार पुढे येणं गरजेचं आहे, यासाठी आपण काय सांगाल, काय संदेश द्याल आपण?
ह्यासाठी मी प्रत्येक महिलांना, परत शेतकरी लोकांना हेच सांगेल की म्हणजे तुम्ही शेती करून बघा किती तुम्हाला आनंद मिळतो आणि किती फायदा होईल या शेतीमुळे. मेन म्हणजे आपल्या मनाला खूप समाधान मिळतं. मी आता सध्या इथे आहे पण मला इतकं समाधान मिळतं ना की आता घरीच जावं असं वाटत नाही, की शेतामध्येच राहावं असं वाटायला लागलं. आणि आमचे कृषी अधिकारी ताराचंद सरांनी तर आम्हाला खूपच म्हणजे खूप माहिती या शेताबद्दल सांगितली.
या योजनेत रोप लावण्यापासून ते लागवडीच्या खर्चापर्यंत फळबागांच्या लागवडीवर संबंधित शेतकऱ्यांना अनुदान भेटणार आहे. या लाभासाठी ठिबक सिंचन व्यवस्था अनिवार्य असून शेतकरी विविध फळझाडे लावू शकतात आणि पाणी वाचवू शकतात. यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल आणि शाश्वत उत्पन्नाचे स्रोत तयार होते.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र सोनकवडे. मला या योजनेविषयी बऱ्याचशा न्यूजपेपरमधनं माहिती मिळाली की भाऊसाहेब फुंडकर योजना आहे. कारण ही जमीन माझ्या मिसेसच्या नावानं असल्यामुळे त्यांनी मला आग्रह केला की आपण भाऊसाहेब फुंडकर योजनेमध्ये जाऊ. आणि जेव्हा मी ही योजना वाचली पूर्ण वेबसाईटवर आणि माझ्या मिसेसने जेव्हा ही योजना वाचली तर ही अतिशय उत्तम संकल्पना महाराष्ट्र शासनाची वाटली. त्याचप्रमाणे आमच्या या सहाय्यक कृषी अधिकारी श्री ताराचंद चव्हाण हे सुद्धा सदैव आमच्या सोबत पाठीशी उभा राहिले आणि त्यांनी सदैव कार्यरत राहून या ठिकाणी नंदनवन बनवलं या जागेचं. आज मला सांगायला आनंद होतोय की या रोडवरून जो कोणी जातो या शेताच्या समोरून प्रत्येकजण थांबून इथं व्हिडिओ शूट करतो, फोटो घेतो. ही बेरन लँड होती, अगदी म्हणजे पडीक जमीन होती, ज्याला आपण मराठी भाषेत पडीक जमीन म्हणतो, ज्याच्या ठिकाणी काहीच येऊ शकत नव्हतं. पण सहाय्यक कृषी अधिकारी श्री ताराचंद चव्हाण यांनी जेव्हा इथं येऊन व्हिजिट केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपण या ठिकाणी केसर आंबा, कोकोनट व चिकू घेऊ, जे की ह्या जमिनीला खूप पोषक आहे. त्यांच्या सल्ल्याप्रमाणे मॅडमनी म्हणजे माझ्या मिसेसनी ह्या संकल्पना राबवण्यासाठी खूप प्रयत्न केले, अथक प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांतर्गत आज जे काही हे नंदनवन तुम्हाला दिसतंय, जर तरी हे 4-5 दिवसापूर्वीच प्लांटेशन सगळं आहे, पण जो लुक आलाय, जो अँबियन्स या भागाला आलाय आणि ज्या प्रकारे शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, मी तर आवर्जून सांगेन की शेतकऱ्यांनी अशा प्रकारच्या योजनेचा निश्चितच लाभ घ्यावा. कारण कुठलंही राज्य सरकार जे काही योजना राबवतं त्याच्यामध्ये काही ना काही संकल्पना असते आणि त्याच्यामध्ये एकंदरीत भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळं ही योजना शेतकऱ्यांना खूप महत्त्वाची वाटते. आणि आता मी सुद्धा पाहिलं या शेतकऱ्या, माझ्या मिसेस स्वतः शेतकरी असल्यामुळे त्यांच्यासोबत राहून मी सुद्धा अनुभवलं की कशा प्रकारे एक डेव्हलपमेंट करता आली. जरी आमचा इनिशियल कॉस्ट, इनिशियल फंडिंग थोडीशी जास्त लागली असेल, पण तरीसुद्धा आपलं महाराष्ट्र शासन आपल्या पाठीशी राहून जे काही कॉस्ट आपली जाणार आहे त्याच्यामध्ये बरीचशी सबसिडी आहे. याच्यावरून मी आवर्जून शेतकऱ्यांना निवेदन करतो, म्हणजे विनंती सुद्धा करतो की त्यांनी प्रत्येक आपल्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील कृषी सहाय्यक अधिकाऱ्यांना भेटावं, संपर्क करावा, आपल्या जमिनीची क्वालिटी पाहून घ्यावे आणि ज्या जमिनीमध्ये कशा प्रकारचे पिकं येतील याचा वापर करून आणि निसर्गाची साथ सुद्धा घेऊन चांगल्या प्रकारे उत्पन्न करता येतील. ज्याच्यामुळे आज आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात, या सुद्धा थांबवता येतील. अशा प्रकारचे क्रॉप ज्या जमिनीला आणि वातावरणाला सूट होतील अशा प्रकारचे आपण जर पिकं घेतले, फळबागा घेतल्या, विविध स्कीम आहेत महाराष्ट्र शासनाच्या, त्याचा लाभ घेतला तर नक्कीच शेतकरी हा सदन होईल. आणि एक शेतकरी सदन झाला तर बाजूचे शेतकरी सुद्धा याला पाहून या अशा प्रकारच्या योजनेचा लाभ घेतील आणि भरपूर या प्रकारे प्रत्येक शेतकरी जर सदन झाला, मला नक्कीच खात्री आहे की आपलं महाराष्ट्र राज्यच नाही, या आपल्या भारतासाठी सुद्धा याचं खूप मोठं मोलाचं कॉन्ट्रीब्युशन राहील शेतकऱ्यांचं. धन्यवाद.
या योजनेच्या अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या कृषी कार्यालयाशी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा, आणि नक्की योजनाचा लाभ घ्यावा. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Nilanga, Latur.